नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका लोकप्रिय आहे. यातील कलाकार एकापेक्षा एक आहेत. यामधील पा पारू आणि आदित्यची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. मात्र पारू ही आता वेगळ्याच अभिनेत्यासोबत दिसणार आहे. चला तर पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील चालू घडामोडीत सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर येत्या आठ मार्च रोजी चित्रगौरव पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा सोहळा प्रसारित होणार आहे. या सोहळ्याचे विविध प्रोमो भेटीला आले असून हा सोहळा पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. तर पारू मालिकेतील पारू खास परफॉर्मन्स करताना दिसणार आहे, परंतु या अभिनयात आदित्य नसून श्रेयस तळपदे दिसणार आहे. तर चित्रगौरव पुरस्कार सोहळ्यात पारू आणि श्रेयस ऐरणीच्या देवा तुला या गाण्यावर परफॉर्मन्स करताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, पारू म्हणत आहे की श्रेयससोबत काम करायला मिळणं हे माझ्यासाठी खूपच मोठी गोष्ट आहे. हा अनुभव नेहमी माझ्या लक्षात राहील, असं म्हणत शरयू सोनवणेने या भावना व्यक्त केल्या आहेत. तर मित्रांनो, ऐरणीच्या देवा तुला हा या दोघाचा कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का आणि त्याचबरोबर पारू ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.